शिरपूर येथील शकुंतला लॉन्स समोर शिरपूर शहराचे तापमान वाढल्यामुळे अचानक चालत्या दुचाकीला आग लागली असून दुचाकीवर जाणाऱ्या दोन महिलांचे जीव वाचले आहे. शहराची वृक्षतोड झाल्यामुळे तापमानात वाढ झाली आहे. शिरपूर शहरात सिमेंटचे रस्ते बनविले असतील तरी वृक्ष लागवडीसाठी जागा सोडलेली नाही म्हणून आणि नैसर्गिक परिस्थिती बदलत असते, त्या अनुषंगाने शिरपूर शहरात तापमानाचे प्रमाण वाढत आहे. आज सायंकाळी 8 ते 8:30च्या शकुंतला लॉन समोरून जाणाऱ्या दुचाकीला अचानक आग लागली. त्या दुचाकीवरून जाणाऱ्या दोन महिलांचे प्रसंगावधानामुळे त्यांचा जीव वाचला. आगीची घटना घडताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस व्हॅन तसेच अग्निशमन दलाचे वाहन आल्याने अनर्थ टळला. परंतु घडलेल्या घटनेमुळे आपल्या वाहनात कमीत कमी पेट्रोल भरावे, जेणेकरून उष्णतेचे प्रमाण पाहता दुर्घटना झाल्यास आग लवकर आटोक्यात येईल, तसेच जीवितहानी होणार नाही म्हणून जनतेने दक्षता घेणे गरजेचे आहे. यावर प्रशासनाने कोणतीही सूचना आजपर्यंत दिलेल्या नसून आपल्याला आपली संपत्ती, शरीर आणि वाहन सांभाळायचे आहे. तापमान जास्त असल्याने लहान मुलांना व घरातील ज्येष्ठ नागरिकांना उन्हाच्या वेळेस बाहेर आणू नये.